Welcome to India Salil.
Yo bro,
Yes, आहेस तसाच आहेस, एकदम बेस्ट.
बाकी तू कसं आहेस? म्हणजे तुझं काय चालू आहे?
मी ठीक आहे यार.
हम्म.
माझंही स्वप्न आहे तुझ्यासारखं परदेशात जाऊन नोकरी करण्याचं.
हम्म. आ. <laughs> हम्म.
सलील, हे बघ, माझंही हॉटेलचं ट्रेनिंग संपत आलंय.
हम्म.
माझीही खूप इच्छा आहे परदेशात जाऊन नोकरी करण्याची.
ओके.
या ट्रेनिंगच्या आधारावर मला तिथे नोकरी मिळू शकते का रे?
हे बघ सचिन, आता परदेशात नोकरी करणं खूपच सोपं आहे.
हं. हां, म्हणजे?
आपलं महाराष्ट्र शासन तुझ्यासारख्या कुशल लोकांसाठी एक उपक्रम राबवत आहे.
बर,
त्यामध्ये तुला जर्मनीमध्ये बाडेन वुटेनबर्ग इथे जॉब करण्याची संधी मिळू शकते.
काय ते कसं काय?
Just a second. हे बघ.
महाराष्ट्रातील कुशल आणि अकुशल बेरोजगार युवक युवतींना जर्मनीतील बाडेन वुटेनबर्ग राज्यामध्ये रोजगारासाठी अधिकृतरित्या पाठवण्यासाठीची महाराष्ट्र शासनाची ही अभिनव योजना. यासाठी लागणारे जर्मन भाषेचे प्रशिक्षण, आवश्यक कौशल्य सुधारण्याचे निवासी प्रशिक्षण पूर्णपणे मोफत. अधिक माहितीसाठी आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा.
अरे वा.
<laughs> त्यामुळे त्वरित अप्लाय कर, जर्मन शिक आणि जर्मनीला जा.
हम्म. हे येस ब्रो.
अद्वितीय उपक्रम महाराष्ट्राचा, रोजगाराच्या अभूतपूर्व संधी देण्याचा.